या वाल्मिक कराडचं करायचं काय? या वाल्मिक कराडचं करायचं काय?
आम्ही मराठा बांधवांच्या, भगिनींच्या आणि ह्या सगळ्या समाजाच्या समर्थनमध्ये आहोत, पण समाज क्षेत्रात आणि राजकारणात काम करत असताना आज मी कुठल्याही पक्षाची नेता नाही, आज मी कुठल्याही पदाची हे नाही, आज मी हिंदू नाही, मुसलमान नाही, काही नाही. पण हे जे कृत्य झालेलं आहे ते इतकं इनह्युमन आहे की त्याला समर्थन मला नाही वाटत की त्याच्या विरोधात सगळ्यांनीच एकत्र येऊन आवाज उठवला पाहिजे. आणि महिला दिनाचा एवढा सुंदर हा दिवस आहे, आज आम्ही दादांना श्रद्धांजली वाहतो की त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी, कारण की हे आम्हाला जेव्हा व्हिडिओज आणि हे सगळं आम्ही बघतोय तर ह्याचं समर्थन करण्यासारखं काही तो विषयच नाही आहे, पण त्यांना न्याय मिळावा आणि खूप लवकर न्याय मिळावा हीच आमची इच्छा आहे. आणि म्हणूनच आम्ही सगळे, तुम्ही जर बघत असाल तर ही ताकद आहे महिलांची की सगळ्या पक्षाचे महिला, सगळ्या वेगवेगळ्या जाती धर्माच्या महिला आज एकत्र आले, ह्यासाठीच एकत्र आले, मराठा म्हणून नाही एकत्र आले, ब्राह्मण कुठल्या जाती धर्म म्हणून एकत्र नाही आले, फक्त आणि फक्त दादांना न्याय मिळावा म्हणून आम्ही एकत्र आलोय. आणि हीच आमची सरकारला पण विनंती राहील की लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर हे सगळं टाकून तुम्ही त्याचं पर्दाफाश करावं, कोण ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे, काय आहे आणि न्याय मिळावा, हीच विनंती. धन्यवाद.
सर्व महिलांना माझ्याकडून शुभेच्छा. पण जागतिक महिला दिन साजरा होतोय तेव्हा महिलांना एकच दिवसही केलं जातंय का? पुरुषांना मला विचारायचंय की महिला प्रत्येक क्षेत्रात आहेत, 50% आरक्षण दिले, ते दिलंय का? आणि तिनं सावित्रीबाईंनी आज महिलांना म्हणजे शिक्षणापासून म्हणजे ही केलं होतं, वंचित होत्या, पण सावित्रीबाईंच्या मुळे आज महिला प्रत्येक पदावर आहेत. पण त्यांच्यावर आज बाहेर पडायचं म्हणलं तरी भीती वाटतेय की एवढा क्रूरपणे एखाद्यावर म्हणजे महिलेवर असू द्या किंवा जेंट्सवर असू द्या, महिला पुरुष म्हणजे अजिबात विचार करत नाहीत. तरण्या पण म्हणण्यात झाले तर म्हाताऱ्या पण म्हणण्यात झालेत, पण महिलांना अहो त्या महिलेच्या आईच्या पोटी तुम्ही जन्म घेतलाय आणि इतकी क्रूर वागणूक. आज तर परवा तर मी ऐकलं की एक 38 वर्षाच्या महिलेवर 21 वर्षाच्या मुलानं जर हे करत असेल आणि न्यूज वाले माझे बांधव आहेत, पण त्यांना मला एक कळकळीची विनंती आहे की 2 लाखाचा 20 हजाराचा दोरा त्याच्यासाठी त्या महिलेला म्हणजे इतकं ही केलंय, तो शिवायला लागतोय. अरे हे दाखवण्यापेक्षा ज्यांनी बलात्कार करतायत, अत्याचार महिलांच्यावर करतायत, त्यांचा हातपाय तोडलेला तुम्ही दाखवा आणि त्याच्यावर तुम्ही जी काही लोक ही झालेत, मुख्यमंत्री असू द्या, सगळ्यांना आमची एकच विनंती आहे की त्यांना न्याय देण्याचं काम करा. आणि आज वाल्मिक संतोष देशमुख भाऊंच्या पत्नी आज त्यांना काय वेदना होत असतील, तिचं कुंकू पुसलेलं आहे, पर का पुसलेलं आहे? आज माझा सैनिक वर्ग असेल तो शहीद होतो, आणि त्याला आपण एक वीर पत्नी म्हणतो. आज ती सुद्धा माझी माऊली आहे, ती वीर पत्नी म्हणून ही झालेली आहे. तर नाही सुरक्षित आज जी महिला आहे ती घराच्या बाहेर पडल्यावर ती सुरक्षित आहे का, हा माझा प्रश्न आहे. तुम्ही नुसतं फक्त सगळ्या राजकीय ह्याच्यात घेऊन नुसतं मतं मिळवायची कामं करू नका. लाडक्या बहिणी म्हणून लाडक्या बहिणींचं एकच आहे की तिला, त्या महिलेला न्याय मिळवून द्या आणि त्या महिलेच्या पाठीमागं आम्ही जो मराठा आमचाही असेल तो सगळा आहे, मराठा असू द्या, सगळे बाला बलुतेदार असू द्या, सगळी आम्ही तिच्या पाठीशी आहे. आणि आज मला जयकुमार भाऊंच्या बद्दल सुद्धा बोलायचं आहे की त्या
ठीक आहे, ठीक आहे. ऐका ना, तो विषय तिकडे नाही चालला.
अहो, तो सुद्धा विषय आहेच. असं कसं म्हणताय तुम्ही? तो नाही नाही नाही, नाही.
विषयांतर करू नका हो.
ऐका ना, विषयांतर अहो.
तो नाहीये, तो करायचा प्रश्नच नाहीये.
तुम्ही मोर्चा कशासाठी काढला आणि
मोर्चा आम्ही तो सुद्धा विषय घेलेला. आज महिला दिनाच्या निमित्त आम्ही तो विषय घेतोय की का की त्या महिलेच्यावर काय अन्याय झालाय का.
तोच विषय घेऊन बोला.
आम्ही भाऊंच्यावर प्रश्न निर्माण करत नाही किंवा काही करायचा आमचा उद्देश पण नाहीये, पण जो त्या महिलेला काही त्रास झालाय का त्याची सखोल चौकशी व्हावी एवढंच आहे. आणि आपल्या जिल्ह्यातला तो आहे विषय म्हणून मी आज बोलतेय, कारण तुम्ही आमचं तोंड दाबायचं कुणीही प्रयत्न करू नका.
कारण लाडक्या लाडक्या बहिणी म्हणता आणि लाडक्या बहिणींना न्याय मिळत नाही.
जय मराठा. एक मिनिट, एक मिनिट.